नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्याबद्दल जाणून घेणार आहोत आणि तसेच या दिवसाचं महत्त्व काय, दिव्यांची पूजा कशी करावी, दीप अमावस्येला दीपदान का करावे आणि या दिवशी मुलांना का ओवाळलं जातं, तसेच तिथीनुसार अमावस्येचा कालावधी कोणता, या संदर्भातील माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू निद्रासनात जातात. त्या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. हा चातुर्मास 4 महिन्यांचा असतो. हा चातुर्मास सुरू झाल्यानंतरची पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. यंदा ही दीप अमावस्या महाराष्ट्रात 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना 5 ऑगस्टला सुरू होणार आहे, त्यामुळे आदल्या दिवशी 4 ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या दीप अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्येला दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. दीप अमावस्येला दिव्यांची पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती, तर चला जाणून घेऊया. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. या दिवसाचं महत्त्व काय, दिव्यांची पूजा कशी करावी, या दिवशी मुलांना का ओवाळलं जातं आणि यंदा तिथीनुसार अमावस्येचा कालावधी कोणता आहे, या संदर्भातील माहिती आता आपण जाणून घेऊयात. तर या दिवसाचे महत्त्व काय? दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. काही ठिकाणी महिला आषाढ अमावस्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणाही करतात. या दिवशी पितरांना तर्पण देत पुराणाचा नैवेद्य दाखवल्यास पितर प्रसन्न होतात असं मानलं जातं. गरुड पुराणानुसार जे आषाढ अमावस्या व्रत करतात, पूजा करतात आणि दान करतात त्यांना सर्व प्रकारचा दोष व पापांपासून मुक्त केले जाते. या दिवशी आपल्या पूर्वजांच्या नावाने दान करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. या दिवशी उपवास ठेवल्याने पितरांच्या आत्म्यास शांती मिळते असे मानले जाते. या दिवशी झाडं लावून ग्रहदोष शांत करता येतो असंही सांगितलं जातं. या दिवशी पिंपळ, केळी, लिंबू किंवा तुळशीचं रोपटं लावलं जातं. या दिवशी गंगा स्नान आणि देणगी देण्यालाही फार महत्त्व असतं. या दिवशी माशांना पिठाच्या गोळ्या खायला दिल्या जातात. आता दीपपूजनाचे काय महत्त्व आहे ते पाहूया. हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभ कार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाची मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे. दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य प्रकाशाने उजळते अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुखशांती राहते असे सुद्धा मानले गेले आहे. आणि आता पाहूया कशी करावी पूजा. या दिवशी सकाळीच घरातील दिवे, समया, निरांजने, लामण दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्यांची पूजा केली जाते. पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून प्रज्वलित करून ही दीपपूजा केली जाते. काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्यांचीही पूजा केली जाते. हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून दिव्यांची पूजा करण्यात येते. अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे बनवून त्यांचा नैवेद्यही दाखवतात. सायंकाळी सर्व दिव्यांची आरतीसुद्धा केली जाते. आता पाहूया थोडक्यात पद्धत. तर दीप अमावस्येला पहाटे लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घरातील सर्व दिवे काढून एका मोठ्या भांड्यात एकत्र करावे. आता एका मोठ्या भांड्यात गरम पाणी उकळून ते त्या दिव्यांवर टाकावे. या गरम पाण्यात दिवे काही वेळ भिजत घालून नंतर ते स्वच्छ घासून पाण्याने धुवून घ्यावेत. आता हे दिवे सुती कापडाने चांगले पुसून घ्यावेत. त्यानंतर तुमच्या देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्याभोवती सुंदर रांगोळी काढून त्यात आकर्षक रंग भरावेत. आता त्या पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर दिवे मांडावेत. आता या दिव्यांवर हळदी कुंकू आणि फुले वाहून पूजा करावी. त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करावेत आणि त्यांना हात जोडून नमस्कार करावा. दीप अमावस्येची पौराणिक कथा वाचावी आणि आरती करावी. त्यानंतर देवाला दूध साखरेचा नैवेद्य जरूर दाखवावा.
आता पाहूया या दिवशी दीप अमावस्येच्या दिवशी मुलांना का ओवाळलं जातं. तर अनेक ठिकाणी सायंकाळी शुभम करोती ही प्रार्थना म्हणून लहान मुलांना ओवाळलं जातं. लहान मुले ही वंशाचा दिवा असल्याचं मानलं जातं, म्हणून त्यांना ओवाळण्याची प्रथा आहे. हिंदू संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्वाचं स्थान असून घरातील इडापिडा टळावी, अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिवा प्रकाश देतो तसा ज्ञानाचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यात पडावा या प्रार्थनेसहित दिव्यांची मनोभावे पूजा केली जाते. आता पाहूया दीप अमावस्येला दीपदान का करावे. तर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी दीपदान करावे. यम, शनी, राहू आणि केतू यांच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी दीपदान करावे. तसेच अकाली मृत्यू टाळण्यासाठी दीपदान करावे. आपल्या पितरांच्या उद्धारासाठी दीपदान करावे. घरगुती वाद आणि त्रास टाळण्यासाठी दीपदान करावे. जीवनातून अंधार दूर होऊन प्रकाश येतो, म्हणूनच आपण दीपदान जरूर करावे. मोक्षप्राप्तीसाठी दिवे किंवा दीपदान करावे. मांगलिक कार्याच्या यशासाठी दीपदान करावे. धन समृद्धी कायम राहण्यासाठी म्हणूनच दीपदान जरूर करावे. दिवा लावल्याने सर्व यज्ञ, तीर्थयात्रा, दान यांचे फळ प्राप्त होते. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.